कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्यायला लागेल काय म्हणजे काय बघा मित्रांनो शेतकऱ्यांच्या हितासाठी बच्चू भाऊ कडू यांनी मीडियाला सांगितलं की जे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री होते त्यांनी काय म्हटलं आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलं त्यांचं देखील त्यांनी या मीडियाच्या तर्फे सांगितलेलं आहे आणि कर्जमाफीची तारीख हे सरकारने कोणती दिली आहे कोणत्या जिल्ह्याची केव्हा कर्जमाफी होणार आहे ते देखील यांनी मीडियाला सांगितलेलं आहे परंतु तुम्ही शेतकरी असाल आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बिल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा जेणेकरून अशीच महत्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो तर बघा कृषी मंत्र्यांचे इथं सल्ला आणि देवेंद्र फडणवीस यांचा सल्ला हे बच्चू भाऊ कडूंनी शेतकऱ्यांना एक आश्वासन सांगितलेलं आहे आणि कर्जमाफीची तारीख हे सरकारने बच्चू भाऊ कडूंना दिलेली आहे ते देखील मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी कर्जमाफीची तारीख सांगितलेली आहे शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे तर मित्रांनो बघा बच्चू बी शेतकऱ्यांना कोणती आनंदाची बातमी सांगितलेली आहे कोणा दिलं शासन भिकारी म्हणजे सरळ आणि सोप्या भाषेत सीएम भिकारी मध्ये आहे किंवा मुख्यमंत्री भिकारी आहे असंच त्यांना म्हणायचं आणि कदाचित त्यांचा जो अनुभव असेल ते कृषी खात्याला पैसे मागू मागून थकले असणार त्या नैरश्यातून त्यांचं हे विधान आलं कारण कृषी खातं आज आम्ही पाहिलं तर काय नऊ हजार कोटीचं अंदरचं बजेट आहे जलसंपदा चांगला आहे पीडब्ल्यूडी चांगला आहे गृहनिर्माण चांगलं आहे खुद गृह खात चांगलं आहे आणि शेतीला पैसे नाही म्हणून त्यांनी ते खर तर तपासवाले पाहिजे त्यांच्या भिकारी म्हणण्याचा हा मोठं विधान आहे लहान विधान नाही हे शिवी पण आहे त्यांनी शासनाला शिवी दिली अर्थात मुख्यमंत्र्याला शिवी दिलेली आहे दोन डिप्टी सीएम ला शिवाय दिलेल्या शासन हे भिकारी आहे आणि त्यांचा अनुभव काय आले असेल ते मानलं पाहिजे तर पहिल्यांदा माणिकराव कोकराटे खरं बोलले त्यांचं तर आभार माना तेवढं कमीच आहे का त्यांनी जे विधान केलं आणि म्हणूनच ते रमी करत होते ना तर पैसे नसेल शासनाजवळ म्हणून ते, ते रमीचा डाव खेळला असेल ज्या रमीची जाहिरात सचिन तेंडुलकर करत ते खेळण्याचा धाडस मला वाटतं ते तेंडुलकरच्या जाहिरातीतून मानिक मानिकराव कोकाट्याला आलं असेल आणि त्यांनी हे सिद्ध केलं का खरोखरच मी जे रमी खेळत होतोय ते या सगळ्याच्या पैसा कमी आहे सरकार जो नेहमी म्हणतोय पैसा कुठे आहे बजेटमध्ये कोणा सांगितलं होतं शक्तीपीठ सुरू कराले कोणा सांगितलं होतं लाडके बहीण सुरू करायला कोणी सांगितलं होतं मेट्रो सुरू कराले काल परवा त्यांनी विधान केलं त्यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या शुभेच्छा तर देतो पण त्यांनी विधान केलं का कर्जमाफी आता सध्या द्यायची गरज वाटत नाही उद्या जर दुष्काळ पडला तर मग अधिक कर्जमाफी द्या लागेल काय म्हणजे काय देवेंद्री सारखे माणसं सा असं विधान करतोय दुष्काळाची वाट पण कर्जमाफी देण्याचा संकल्प ठेवत असेल तर खरखरच वाईट गोष्ट आहे आम्ही कर्जमाफी का मागतोय कारण भावच भेटले नाही साडेतीन हजाराला सोया मी लागली दुष्काळापेक्षा महासंकट होतं कारण शेतीमाला भावच नव्हतं आणि म्हणून त्याच्यातून कर्जमाफीची मागणी तुम्ही म्हटलं होतं सात बारा कोरा कोरा तेव्हा तुम्ही त्याचं संशोधन उपाययोजना गुंतवणूक केली पाहिजे का हे काही बोलले नाही फक्त सरळ बोलले होते कोरा कोरा तर तेव्हा निवडणुकीत बोलले तेव्हा तुम्ही तुम्हाला उपाययोजना सुचल्याने गुंतवणूक करावी हे म्हटलं म्हणता आलं नाही तुम्हाला सात बारा कोरा म्हणता आला आणि त्याच्यातून आता माणिकरावच्या बिचारांची फैजी झाली कृषी खात्याला पैसा नाही आहे आणि ठीक मागल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्या दिवसापोटी बेकार असं त्यांनी म्हटलं आज महाराष्ट्राची अवस्था जर पाहिली तर ते गृहमंत्री आहे आणि गृहमंत्री असताना आज महाराष्ट्राची जर अवस्था पाहिली तर प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही जर पाहिलं तर सरकारला हातुशी घेऊन जे जे आका आहे ते आकच जिल्हे चालवायला लागले मी तर हा विधान परिषद मधला खेळलेला जो जुगार आहे तो तर भयानक आहेच पण हा जुगार म्हणजे हे स्पष्ट होऊन गेलं या सगळ्या ह्याच्यामध्ये कृषी मंत्र्याला हे व्यसन आवरू शकत नाही तर सामान्य माणसाला काय अवस्था असेल म्हणजे कृषी मंत्र्यांना रमी खेळलं तर लगेच त्याच्या बातम्या झाल्या पण या रमी किती लोक मरण पावले किती लोक देश धडीला लागले त्यासाठी मंत्री बोलायला झालं तयार नाही आहे आमचे मुख्यमंत्री बोलत नाही का एवढ्या सगळ्या आत्महत्या झाल्या का बंद होत नाही ते खेळ काय बरं ते चालवलं जातं काय बरं सिनेस्टार आणि क्रिकेटर ते जाहिरात करत लाज नाही वाटायला पाहिजे यांना जिथं तुमच्या जाहिराती तुमच्या पैशापोटी तुमच्या सारखे स्टार जर आम्ही क्रिकेटर जर पहिल्यांदा खरे बोलले म्हणजे त्यांना शाबासकीच द्यावं लागत रमी माप माफ तुम्ही खरे विधानावर खरे आले आणि त्यांच्या त्यांनी मला बोलले होते बच्चू म्हणजे आपले निधीच नाही कृषी खात्याला सगळ्या अर्ध्या अधिक योजना बंद आहे त्यांचे मंत्री पक्षाचे मंत्री अजितदादा पवार अर्थमंत्री आहे आणि त्यांनाच त्यांनी भिकारी म्हटलंय आता भिकारी म्हटलाय तुम्ही जर चित्र रंगवलं असाल तर आता भिकाऱ्याच्या अवस्थेत हो, कोण दाखवणार तुम्ही जर शासनातला मंत्री जर म्हणत असेल का सरकार भिकारी आहे तर आता स्पष्ट झालं ना